नमस्कार मंडळी, हे बघा कसला आपला एकच नंबर व्हेज दम पुलाव दिसतोय. कशी वाटतीये तुम्हाला बघूनच? तर चला मग हीच रेसिपी आज पाहणार आहोत आपण. आणि हा पुलाव मी बनवलेला आहे कढईमध्ये आणि तेही कुठल्याही प्रकारचा बिर्याणीचा तांदूळ उपलब्ध नसताना घरात वापरायच्या तांदूळापासून. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी एवढ्या भाज्या मी घेतलेल्या आहेत, तुमच्याकडे असतील तर आणखी भाज्या पण तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं, खडे मसाले घालायचे, तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मिरे, हिरवी वेलची आणि जाड वेलची. आता या प्रकारे आपल्याला ते मसाले भाजून घ्यायचे आणि दोन कापलेले बारीक कापलेले कांदे त्याच्यामध्ये आपल्याला एकदम लालसर तळून घ्यायचे. थोडासा कांदा वरतून सजावटीसाठी मी इथेच बाजूला काढला. आता दोन मोठे टोमॅटो कापून घेतलेले आहेत, ते पण त्याच्यामध्येच घालून दिले. थोडंसं मीठ घातलं आणि ते आपल्याला चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं. आले लसूण पेस्ट घालायची एक मोठा चमचा आणि आपल्याला हे चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जाळायचं वगैरे नाही, नाहीतर बिर्याणीला कडू चव येईल. आता आले लसूण पेस्ट घातलेला व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे, तुम्ही नक्की न विसरता घाला. आता या ठिकाणी मी बटाटा, शिमला मिरची, बटाटे अशा पद्धतीने क्यूबमध्ये कापला, शिमला मिरची लांब सडक आकारावर कापली आणि फ्लावर घेतलं, वाटाणे घेतले. सगळ्या भाज्या धुवून घ्यायच्यात आपल्याला आणि नंतर वापरायच्यात. त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्याही घातल्या. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर हिरवी मिरची नक्की घाला. आता हळद घातली आणि धना पावडर घातली, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि एक ते दीड चमचा आपल्याला या ठिकाणी biryani मसालाचा वापर करायचा आहे, अर्धा चमचा लाल तिखट. आता ह्या भाताचं प्रमाण थोडं असल्यामुळे मी मसालेही थोडेच वापरलेले आहे. या ठिकाणी तुम्ही मसाल्याचं प्रमाण जर तिखट खात असाल तर वाढवू शकता. आता यामध्ये एकदम थोडंसं पाणी टाकून तीन ते चार मिनटं आपल्याला वाफ काढायची, म्हणजे काय भाज्या थोड्याशा शिजतील. आणि या ठिकाणी आपण कारण उकळलेल्या तांदूळाचा वापर करणार आहोत. हे बघा, भाज्या साठ ते सत्तर टक्के आपल्या शिजलेल्या आहेत, तर आपल्याला आता दम द्यायचा आहे, त्यामध्ये ह्या भाज्या शिजून जातील. आता या ठिकाणी मी पाण्यामध्ये थोडंसं खडे मसाले आणि मीठ टाकून भात उकळून घेतला होता. तो उकडलेला भात चाळणीत गाळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर तो अशा पद्धतीने आपल्या मसाल्यावरती पसरवून द्यायचा. या ठिकाणी गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, नाहीतर भात खालून जळू शकतो. आता वरून मी कोथिंबीर, पुदिन्याची पानं, जो तळून घेतला होता कांदा बाजूला ठेवला तो कांदा घातला, थोडासा पिवळा कलर घातला आणि लाल कलर घातला. तुम्हाला आवडत असल्यास घाला, नसन आवडला नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे. टेस्टमध्ये काहीच फरक येत नाही, फक्त दिसायला थोडंसं छान दिसतं. दहा मिनिटानंतर आपण वाफ देऊन आपला मस्त असा मसाला पुलाव तयार झालेला आहे. व्हेज पुलाव कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून.